मित्रांनो, 9 मार्च 1920 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथे महार लोकांची सभा संपन्न झाली. 9 मार्च 1924 रोजी अस्पृश्य आणि मागासवर्गीय समाजाच्या उत्थानासाठी तसेच त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांच्या तक्रारी सरकारसमोर ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईतील दामोदर हॉलमध्ये आपल्या सहकाऱ्यांची बैठक घेऊन बहिष्कृत हितकारिणी सभा या नावाची संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला. स्वतः बाबासाहेब या संस्थेचे अध्यक्ष झाले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे वाक्य या सभेचे ध्येय आणि कार्य अधोरेखित करण्यासाठी स्वीकारले गेले. बहिष्कृत हितकारिणी सभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलेली पहिली सामाजिक संस्था होती.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.